हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो. आज बघणार आहोत आपण डोशांची रेसिपी. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे मी तुम्हाला सांगते. आणि मी आधी हे आहे तांदूळ, हे भिजवून ठेवलेले आहे मी 3-4 वाजता. तुम्हाला सकाळी डोसे बनवायचे असेल तर हे 3-4 वाजता भिजून रात्रीचं वाटून सकाळी फर्मेंट होतं, पण ते उन्हाळ्यामध्ये फर्मेंट होतं. थंडीमध्ये हे फर्मेंट होत नाही. ते आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवायचं, मग हे फर्मेंट होतं. नाही तर तुम्ही आदल्या दिवशी करायला जाल तर होणार नाही. त्यामुळे उन्हाळ्यातच हे फर्मेंट होतं आदल्या दिवशी केल्यावरती. थंडीच्या दिवसात तुम्हाला 2 दिवस लागतात फर्मेंट व्हायला. आणि हे साधारण 1 किलो आहे तांदूळ. आणि हे तांदूळ किराणा दुकानामध्ये तुम्ही सांगितलं आम्हाला इडली डोशाचं बॅटर बनवायचं आहे आणि ते तुम्हाला रेशनचे तांदूळ देतात. अगदी स्वच्छ स्वच्छ असलेले ते पण देतात आणि कमी स्वच्छ असलेले ते पण देतात. तुम्हाला जे ऑप्शनला वाटेल तुम्ही ते घेऊ शकतात. आणि हे पाव किलो उडदाची डाळ, ही उडदाची डाळ पाव किलो घेतलेली, ती पण भिजत टाकलेली. त्याच्यामध्ये जाणार आहे पोहे. आणि पोहे मी तुम्हाला नंतर दाखवणारच रेसिपी कशी करायची ती. आणि त्याच्यामध्ये जाणार मेथीदाणे, हे तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये मी दाखवते. फ्रेंड्स, आता आपण आहे ना जे भिजवलेले तांदूळ होते ना, आता ते आपण वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यांमध्ये. आणि नंतर उडदाची डाळ पण वाटून घेऊया. आणि इथं बघा मी मेथीदाणे भिजवलेले आहे, ते मेथीदाणे पण ह्याच्यामध्ये आपण वाटून घेऊया. आणि पोहे पण आहे, पोहेला भिजायला टाईम नाही लागत, पोहे 2 मिनिटात भिजतात. ते पोहे पण आपण टाकून ह्याच्यामध्ये वाटून घेऊया. तर चला आपण वाटून घेऊया हे सर्व पदार्थ. हे असं जेवढं तुम्ही बसतंय त्याच्यामध्ये तेवढं तुम्ही तांदूळ टाकून वाटून घेऊ शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचं. हे बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण वाटून घेऊया सर्व सर्व हे असं वाटून घेऊया. जेवढं बसेल तेवढं तुम्ही टाकू शकता. असं वाटून फाईन वाटून घेऊया एकदम. पण आता ह्याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेले आहे आणि हे मेथीदाणे आता तांदळासकट आपण वाटून घेऊया. फ्रेंड्स, आपले तांदूळ आता सर्व वाटून झालेले आहे. हे बघा, तांदूळ सर्व वाटून झालेले आहे. आता आपण उडदाची डाळ वाटायला घेऊया. हे बघा, आपण आता उडदाची डाळ वाटायला घेऊया.
सेम तसंच जसं आपण तांदूळ वाटलेलं तसंच सेम वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण पोहे घेतलेले. आता पोहे भिजत टाकूया आपण आता. पोहे काय 5 मिनिटात लगेच भिजतात. हे वाटसतोवर आपले पोहे पण भिजून जातात. ते पोहे आपण वाटून घेऊया. डाळ अशी वाटून घ्यायची. आता मी डाळ ह्याच्यात टाकते, उडदाची डाळ. डाळ पण अशी बारीक वाटून घ्यायची. सगळी छोटी छोटी प्रोसेस तुम्हाला दाखवते, कसं करायचं काय करायचं. आणि ह्याच्यामध्ये काही चुकत नाही, हे कुणीही करू शकतं घरामध्ये. आणि कोणाला येत नसेल त्याने फर्स्ट टाईम केला असेल तरी ते सुद्धा करू शकता आणि मस्तपैकी घरामध्ये छान डोसे बनवू शकता. हे बघा, आता आपण आहे ना पोहे टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. जे न्यू शिकणारे असेल ना त्यांनी बघून घ्या आणि हे करून बघा. आणि झालं सक्सेस झालं तर मला सांगा कमेंटमध्ये कसे झाले ते.